नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या देशोन्नती वृत्तपत्रात पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती संदर्भात जाहिराती आल्या आहेत. त्यापैकी काही जाहिराती पाहूया. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. लोकशिक्षण मंडळ देवळी, जिल्हा वर्धा. लोकशिक्षण मंडळ देवळी, जिल्हा वर्धाद्वारा संचालित जनता प्राथमिक शाळा देवळी येथे खालील नमूद केलेल्या शिक्षणसेवक या अनुदानित पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील. मान्य दिनांक चौदा एक दोन हजार चोवीस. अनुक्रमांक एक, माध्यम मराठी. पद Under Graduate Teacher Standard one two four oblique five. वेतनश्रेणी oblique मानधन Consolidated Pay U G T Under Graduate Teacher सोळा हजार दर महिन्याला मानधन. अनुदान प्रकार एडेड. विषय ऑल सब्जेक्ट्स. मा शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता H S C standard twelfth. आवश्यक व्यावसायिक पात्रता diploma. T E T oblique C T E T, T E T paper one किंवा C T E T paper one compulsory आहे इथे. एकूण पदे दोन. अनुक्रमांक दोन, माध्यम मराठी. पद Under Graduate Teacher Standard one two four oblique five. वेतनश्रेणी oblique मानधन Consolidated Pay U G T Under Graduate Teacher सोळा हजार मानधन दर महिन्याला. अनुदान प्रकार एडेड. विषय ऑल सब्जेक्ट्स. शिकवण्याचे माध्यम इंग्लिश. आवश्यक शैक्षणिक पात्रता H S C standard twelfth. आवश्यक व्यावसायिक पात्रता diploma. T E T oblique C T E T, T E T paper one oblique C T E T paper one. एकूण पदे एक, टोटल तीन पदे. समांतर आरक्षणाव्यतिरिक्त रिक्त पदाचा तपशील: अनुसूचित जाती एक, अनुसूचित जमाती एक, <clears throat> इतर मागासवर्गीय एक. महत्त्वाची सूचना एक, वरील सर्व पदांसाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टलवर दिलेल्या अटी व नियम सर्व उमेदवारांसाठी बंधनकारक राहतील. दोन, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टी आय टी प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली ही वेबसाईट दिलेली आहे या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. तीन, शिक्षणसेवक भरतीकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी पदभरतीची सविस्तर जाहिरातीसाठी पवित्र पोर्टलच्या संकेतस्थळाला भेट द्यावी. श्री रवी शेंडे, अध्यक्ष, लोकशिक्षण मंडळ देवळी. जाहिरात क्रमांक दोन, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात, लोकशिक्षण मंडळ देवळी, जिल्हा वर्धा.
शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील. मान्य दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस. अनुक्रमांक एक, माध्यम मराठी. पद graduate teacher, standard six to eight. वेतनश्रेणी oblique मानधन Consolidated pay G T six to eight, सोळा हजार रुपये मानधन. अनुदान प्रकार एडेड. विषय लँग्वेज इंग्लिश. शिकवण्याचे माध्यम दिले नाही. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता diploma oblique graduation. T E T oblique C T E T, T E T paper two any subject, C T E T paper two any subject compulsory आहे. T E T paper two किंवा C T E T paper two. एकूण पदे एक. अनुक्रमांक दोन, माध्यम मराठी. Graduate teacher, standard six to eight. वेतन श्रेणी ऑब्लिक मानधन Consolidated pay G T six to eight, sixteen thousand म्हणजे सोळा हजार रुपये मानधन. अनुदान प्रकार एडेड. विषय मॅथमॅटिक्स. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता diploma oblique graduation. T E T oblique C T E T, T E T paper two maths science oblique C T E T paper two maths science. T E T paper two किंवा C T E T paper two दोन्हीपैकी एक पेपर आवश्यक आहे. एकूण पदे एक. अनुक्रमांक तीन, माध्यम मराठी. पद graduate teacher, standard nine to ten. कांजोल वेतनश्रेणी oblique मानधन Consolidated pay G T nine to ten, eighteen thousand, अठरा हजार रुपये मानधन. अनुदान प्रकार एडेड. विषय मॅथमॅटिक्स. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता graduation. T E T oblique C T E T compulsory नाही नववी ते दहावीकरिता. एकूण पदे दोन आहेत. अनुक्रमांक चार, माध्यम मराठी. पद graduate teacher, standard nine to ten. वेतनश्रेणी oblique मानधन Consolidated pay G T nine to ten standard, eighteen thousand payment per month. अनुदान प्रकार एडेड. विषय लँग्वेज इंग्लिश. शिकवण्याचे माध्यम दिलेले नाही. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता graduation. T E T oblique C T E T compulsory नाही. एकूण पदे एक. अनुक्रमांक पाच, माध्यम मराठी. पद graduate teacher, standard nine to ten. वेतनश्रेणी oblique मानधन Consolidated pay G T nine to ten standard, वेतन वेतन आहे अठरा हजार रुपये. अनुदान प्रकार एडेड, विषय सायन्स, शिकवण्याचे माध्यम मराठी, आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता graduation, T E T oblique C T E T compulsory नाही, एकूण पदे एक. अशी टोटल सहा पदे आहेत. सूचना दिलेल्या आहेत आणि आरक्षण दिलेलं आहे. त्यानंतर श्री रवी शेंडे, अध्यक्ष, लोकशिक्षण मंडळ, देवळी. जाहिरात क्रमांक तीन, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील दिला आहे. अनुक्रमांक एक, प्रवर्ग विजा, समांतर आरक्षणात एकही जागा नाही. समांतर आरक्षणाव्यतिरिक्त पद आहे एक, एकूण पद एक. अनुक्रमांक दोन, भज ब, यामध्ये समांतर आरक्षणात एकही पद नाही, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त एक पद आहे, एकूण पद एक. अनुक्रमांक तीन, ई डब्ल्यू एस, समांतर आरक्षणामध्ये महिलासाठी एक पद आहे, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त एक पद आहे, अशी एकूण पदे दोन आहेत. अनुक्रमांक चारमध्ये एकूण दिलेला आहे, महिलेला एक पद आहे आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त तीन पदे आहे, म्हणून एकूण पदे चार आहेत. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील, मान्य दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस. अनुक्रमांक एक, माध्यम मराठी, पद graduate teacher, standard six to eight. याच्यामध्ये consolidated pay six to एटसाठी सोळा हजार रुपये दिलेला आहे. अनुदान प्रकार एडेड, विषय मॅथमॅटिक्स, शिकवण्याचे माध्यम मराठी, आवश्यक शैक्षणिक पात्रता तीच आहे ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता diploma oblique graduation, T E T oblique C T E T, T E T paper two maths science किंवा C T E T paper two maths science, एकूण पद एक. अनुक्रमांक दोन, माध्यम मराठी, पद graduate teacher, standard nine to ten, वेतनश्रेणी मानधन consolidated pay G T nine to ten eighteen thousand per month, अनुदान प्रकार एडेड, विषय मॅथमॅटिक्स सायन्स, शिकवण्याचे माध्यम मराठी, आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता graduation, T E T oblique C T E T compulsory नाही, एकूण पदे दोन. अनुक्रमांक तीन, माध्यम मराठी, पद graduate teacher, standard nine to ten, वेतनश्रेणी oblique मानधन consolidated pay G T nine to ten eighteen thousand per month salary, अनुदान प्रकार एडेड, विषय सोशल सायन्स, शिकवण्याचे माध्यम मराठी, आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता graduation, T E T oblique C T E T compulsory नाही, एकूण पदे एक. टोटल चार पदे आहेत. सूचना दिलेल्या आहेत. जाहिरात क्रमांक चार, यामध्ये दिलेला आहे आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील.
याच्यामध्ये आपण रकान्यात पाहिले असता समांतर आरक्षणामध्ये अनुसूचित जाती प्रवर्ग जर पाहिला तर त्यामध्ये महिलेसाठी एक जागा आहे आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त एक, एकूण दोन जागा आहे. त्यानंतर जर पाहिलं आपण तर भजक समांतर आरक्षणाव्यतिरिक्त एक जागा आहे, एकूण जागा एक. नंतर आहे इमाव, समांतर आरक्षणात नाही आहे एकही जागा, परंतु समांतर आरक्षणाव्यतिरिक्त एक जागा आहे, एकूण जागा एक. त्यानंतर शेवटी दहा नंबरमध्ये आहे ई डब्ल्यू एस, समांतर आरक्षणात नाही आहे परंतु समांतर आरक्षणाव्यतिरिक्त एक जागा आहे, एकूण जागा एक. अशा एकूण जर जागा पाहिल्या तर पाच जागा आहेत प्रवर्गानुसार. त्याच्यानंतर आहे शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील. अनुक्रमांक एक, माध्यम मराठी, पद graduate teacher standard six to eight, consolidated pay G T six to eight sixteen thousand, अनुदान प्रकार एडेड, विषय मॅथमॅटिक्स, शिकवण्याचे माध्यम मराठी, पात्रता ग्रॅज्युएशन. दुसरी आवश्यक व्यावसायिक पात्रता डिप्लोमा ऑब्लिक ग्रॅज्युएशन आणि एकूण पदे एक. T E T paper two maths science oblique C T E T paper two maths science हा कंपल्सरी आहे सिक्स टू एटसाठी. त्यानंतर अनुक्रमांक दोन, माध्यम मराठी, पद graduate teacher standard nine to ten, वेतनश्रेणी दिलेली आहे consolidated pay G T nine to ten अठरा हजार रुपये, अनुदान प्रकार एडेड, विषय लँग्वेज इंग्लिश, माध्यम खाली रकाना आहे. पात्रता आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता graduation, T E T oblique C T E T compulsory नाही, एकूण पद एक आहे. तीन नंबर मराठी माध्यम, पद higher secondary teacher consolidated pay, वेतनश्रेणी आहे हायर सेकंडरी वीस हजार रुपये मानधन, अनुदान प्रकार एडेड, विषय economics, organisation of commerce and management, शिकवण्याचे माध्यम मराठी, आवश्यक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता graduation, T E T C T E T compulsory नाही, एकूण पदे एक. नंबर चार, माध्यम मराठी, पद हायर सेकंडरी टीचर, वेतनश्रेणी दिलेली आहे वीस हजार, अनुदान प्रकार एडेड, विषय सोशलॉजी, शिकवण्याचे माध्यम मराठी, आवश्यक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन. एकूण पद एक. T E T oblique C T E T आवश्यक नाही. अनुक्रमांक पाच, माध्यम मराठी, हायर पद हायर सेकंडरी टीचर आणि कन्सॉलिडेटेड पे सॅलरी दिलेले आहे. एस एस सिक्स्टीन चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे. अनुदान प्रकार पार्शली एडेड चाळीस टक्के. विषय Economics, Organisation of Commerce and Management. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन. व्यावसायिक व्यावसायिक पात्रता graduation. T E T C T E T compulsory नाही. एकूण पद एक. अशी टोटल एकूण पदे आहे पाच. सूचना दिलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.